तो एक प्रश्न आहे. अ, या ठिकाणी विनोद भाऊ सोनवणे वंचितचे दिसत आहे, तर नेमकं आज तर पत्रकार परिषदेला आपल्यासोबत आहे का, कसा विषय आहे पुढे?
वंचित तर मी उमेदवार होतो. हा, याचा अर्थ काय? आम्ही आंबेडकरवादी आहे, आमचा कोणता गटतट नाही आहे. आम्ही आंबेडकरवादी संविधानवादी आहोत आणि आंबेडकरवादी संविधानवादी म्हणून आम्ही एकत्र आलो आहोत. आमची संघटना जी आहे ते राजकीय संघटना आणि संविधान आर्मी सामाजिक संघटना आहे, ते संविधानवादी संघटना आहे. पण आम्ही सर्व जे आहे आम्ही आंबेडकरवाद्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी, संविधानवाद्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी एकत्र आलोय. एकत्र आलं पाहिजे, इतरही एकत्र येतील आणि जे एकत्र नाही येणार त्या लोकांना समाज धडा शिकवणार.
विनोद भाऊ, आपण काय सांगाल, आपण या ठिकाणी आलेला आहात?
आज जगनभाऊ सोनवणे यांनी सर्व जळगाव जिल्ह्यातील संविधानवादी आंबेडकरवादी विचारांचा एक मोड बांधण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नाला साथ देऊन आज मी भाऊंच्या बोलण्याने इथे पत्रकार परिषदेला हजर झालो आणि यापुढे नगरपालिकेमध्ये जगनभाई सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली जे संविधानवादी आणि आंबेडकरवाद्यांची जी चळवळ उभी राहील त्या चळवळीमध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत काम करेन.
वंचित सोबत कायमस्वरूपी असाल?
वंचित सोबत कायमस्वरूपी.
ये गाथा है उस महान सूरवीर योद्धा की जिसने अकबर हराया, जहांगीर हराया, हराया जिसने शाहजहां। था अमर सिंह वो राजपूत मेवाड़ धरा का राजा।
युद्ध कर युद्ध कर भयंकर।
हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन.
घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.